नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय कमीत कमी वेळात तयार होणारं आणि तरुण मुलामुलींना खूप जास्त आवडणारं असं egg sandwich करतो आहे. तर हे कसं करायचं ते आपण बघूया. 3 अंडी मी बॉईल करून घेतलेली आहे. बॉईल झाल्यानंतर थंड पाण्यात घालून थंड करून घेतलेली आहे आणि आता त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर हे तिन्ही अंड्यांचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत पहिले. आणि हे आपले आता तिन्ही अंड्यांचे साल काढून झालेले आहे. चाकूने आता आपल्याला हे बारीक कट करून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे अंड्यांचे पीसेस करून घ्यायचे आहेत. जेवढे छोटे करता येईल तेवढे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तिन्ही अंड्यांचे आपल्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आणि आता पुन्हा एकदा कट करून घ्यायचे हे, जेणेकरून जास्तीत जास्त बारीक होईल आहे. जेवढे जास्त बारीक होईल तेवढे बारीक करून घ्यायचे आहे. आणि हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. यात आपल्याला 2 चम्मच mayonnaise घालायचं आहे. 2 चम्मच mayonnaise घातलेला आहे. बटर घातलेलं आहे 1 चम्मच. 2 मिरचीचे बारीक काप करून घातलेले आहेत. अर्धा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चॉप करून घातलेल्या आहेत. पुदिन्याचे 4 ते 5 पानं बारीक कट करून घातलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला यात मिरे घेतलेले आहे क्रश करून अर्धा चम्मच, पावडर करायचं नाही, ऑरिगॅनो अर्धा चम्मच, मीठ अर्धा चम्मच, काळं मीठ अर्धा चम्मच, चिली फ्लेक्स अर्धा चम्मच, हॉट चिली सॉस अर्धा चम्मच, 2 चम्मच टोमॅटो केचप. सॉसेसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला ब्रेड घ्यायचे आहेत. तर इथे मी 4 ब्रेड घेतलेले आहे. याचे आपल्याला एजेस कट करून घ्यायचे. तर मी 2-2 ब्रेडचे एका वेळेला एजेस कट करून घेते आहे याप्रमाणे. जर तुम्हाला शक्य असेल तर 4 ब्रेडचे एका वेळेला केले एजेस कट तरी चालेल आहे. ब्रेडचे काठ काढून टाकायचेत. आणि आता आपल्याला 2 ब्रेड घ्यायचे आहे. दुसऱ्या दोन्ही ब्रेडचे मी एजेस कट करून घेतलेले आहेत आणि यातल्या 2 ब्रेड आपल्याला आता लागणार आहे. तर या 2 ब्रेड मी आजूबाजूला ठेवून घेतलेले आहे आणि ही एग मेयोनीजची जी पेस्ट केली आहे आपण, मिश्रण केलेलं आहे, ते या ब्रेडवर आपल्याला लावून घ्यायचं आहे. जाडसर असा थर द्यायचा आहे. दोन्ही ब्रेडवर आपल्याला जाड असा थर देऊन घ्यायचा आहे याप्रमाणे. आणि आता आपल्याला यावर दुसऱ्या 2 ब्रेड ठेवून घ्यायच्यात. तर ही एक आणि ही दुसरी. थोडंसं हाताने ब्रेडच्या वरतून प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला या कट करून घ्यायचं आहे. sandwichचा शेप तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. इथे मी ट्रायंगल शेपमध्ये कट केलेला आहे. तर हे आपलं egg mayonnaise sandwich तयार झालेलं आहे. मुलामुलींचं फेवरेट असं egg mayonnaise sandwich तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता. झटपट होणारं असं हे egg mayonnaise sandwich. जर तुम्ही यापूर्वी कधी केलं असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.